आयुष्यामध्ये सुखाची आणि संतोषाची व्याख्या करताना आपल्याला असा अनेक प्रकारे प्रश्न पडतात की नेमकं आयुष्याचं सुख कशामध्ये आहे किंवा आपल्याला मिळणारा संतोष, आपल्याला मिळणारी प्रसन्नता ही नेमकी कशात आहे. संत तुलसीदासांचा विचार केला तर त्यांच्या एका दोह्यामध्ये असा उल्लेख सापडतो की जर तुमच्या आयुष्यात संतोष असेल, समाधान असेल, शांती असेल तर तुम्ही जगात सर्वात सुखी आहात. त्यावर ते असं रचना करतात, ते म्हणतात, निर्धन कहे धनवान सुखी, धनवान कहे सुख राजा को भारी, राजा कहे चक्रवर्ती सुखी, चक्रवर्ती कहे सुख इंद्र को भारी, इंद्र कहे श्री राम है सुखी, श्री राम कहे सुख संतो को भारी, संत कहे संतोष में ही सुख, बिना संतोष है जग दुःख चारी, जग दुःख चारी. म्हणजे याच्यामध्ये प्रत्येकाची अशी एक कल्पना केलेली आहे की जगामध्ये कोण सुखी आहे. प्रत्येकालाच वाटतं मी याच्यापेक्षा, माझ्यापेक्षा हा सुखी आहे, त्याच्यापेक्षा तो सुखी आहे. परंतु शेवट जेव्हा तुम्ही गाठतो, आपण जेव्हा शेवट गाठण्याचा प्रयत्न करतो सुखाचा, तेव्हा फिरून फिरून आपण परत त्याच जागेवर येतो ज्या जागेवर सुरुवात झालेली असते. त्यामुळं आपलं मूळ कधी सोडायचं नसतं आणि चांगलं कार्य, चांगलेपणा, एकमेकाला मदत करणं, आपल्या मनामध्ये पापांना थारा न देणं, आपले कर्म एवढे शुद्ध, स्वच्छ, चांगले ठेवणं की जेणेकरून आपल्या पुढच्या प्रत्येक आयुष्यामध्ये, पुढल्या प्रत्येक क्षणांमध्ये आपल्याला त्या गोष्टीची लाज नाही वाटणार जे आपण करत आलेलो आहोत. आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या ज्या आपण गोष्टी करत आहोत त्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला संतोषच प्राप्त होईल. जर आपण एखादा पैसा कमवलेला असेल आणि तो पैसा जर चुकीच्या मार्गातून इतरांना फसवून कमवलेला असेल, एखाद्याला लुटून लुबाडून कमवलेला असेल, तर तो पैसा आपल्याला सुख, समाधान आणि शांती कधीच देऊ शकत नाही. आपण अशी शक्ती, अशी ताकद कमावलेली असेल की जिचा मूळ बेस म्हणजे जिचा मूळ आधारच जर अत्याचार आणि अन्याय असेल तर तीच ताकद आपल्यावर केव्हा उलटेल हे देखील सांगता येत नाही. ह्या इतिहासामध्ये असे अनेक उदाहरणं आहेत की ज्यांनी ज्यांनी अन्याय अत्याचार केला, खोट्या गोष्टींना साथ दिली, पापांना जास्त आपला साथीदार केलं, त्या लोकांचा विनाश हा त्याच पापांपासून झालेला आहे. मोठ्यात मोठा असलेला राजा असो की मोठ्यात मोठा असलेला कोणी अजून असो, ज्याला वाटत असतं की मी खूप मोठा आहे, खूप महान आहे, आणि जर त्याच्या ह्या सर्व कार्याचा बेस, सर्व कार्याचं मूळ हे जर पाप असेल तर त्याचा अंत देखील त्याच पापातून होणार आहे. आपण असं अनेक वेळा करतो कार्य की ज्या कार्यामध्ये आपल्याला समाधान प्राप्त होले असं वरवर वाटतं, परंतु त्याचं मूळ मात्र दुःख असतं.
जर हे दुःख त्यागायचं असेल, दुःख सोडून द्यायचं असेल, तर आपल्याला ह्या सर्वश्रेष्ठ गोष्टींमधून काय आहे तर संतोष प्राप्त करायला पाहिजे. परमेश्वराप्रती, इतरांप्रती, चांगल्या कार्याप्रती आपल्याला लीन व्हायला हवं. आपली सत्सद्विवेक बुद्धी, आचरण हे सत्पर आपलं जागं हवं, जेणेकरून आपण चुकीच्या माणसांकला किंवा चुकीच्या वेळेला किंवा चुकीच्या कार्याला कदापिही बळी पडणार नाहीत. ह्या प्रत्येक कार्यातून आपल्याला एक चांगली प्रेरणा मिळेल, चांगलं वागण्याचं आश्वासन मिळेल. म्हणूनच ते तुलसीदास सांगताना म्हणतात की ज्याच्याकडे काहीच धन नाही आहे तो निर्धन व्यक्तीला वाटतं की धनवान आपल्यापेक्षा खूप चांगला आहे, पण धनवानाला वाटतं की आपल्याकडचं धन काहीच एवढं महत्त्वाचं नाही आहे, कारण खूप थोडे आपल्यापेक्षा राजा मोठा आहे, राजाकडे जर खूप धन आहे, राजाला वाटतं की त्याच्यापेक्षा मोठा असलेला महाराजा खूप श्रेष्ठ आहे. महाराजाला विचारलं तू श्रेष्ठ आहेस का, तू सुखी आहेस का, तर तो त्याचं उत्तर देतो की मी देखील याच्यातून सुखी नाही आहे, माझ्यापेक्षा इंद्र खूप सुखी आहे, कारण तो स्वर्गाचा राजा आहे. इंद्राला विचारायला गेलं की तू सुखी आहेस का, तर इंद्र परत म्हणतो की मी काही सुखी नाही आहे, माझ्यापेक्षा सुखी तर श्रीराम आहेत. श्रीरामांना विचारायला गेलं की तुम्ही सुखी आहात का, तर ते म्हणतात की संतांजवळ सुख आहे. आणि संतांना विचारायला गेलं तर संत म्हणतात फक्त संतोषामध्ये सुख आहे, कारण जर तुमचा आत्मा, तुमचं कार्य निखळ, निर्मळ, स्वच्छ असेल तर तुम्हाला संतोष मिळेल आणि तोच संतोष तुम्हाला चिरकाल असा आनंद देखील देऊ शकेल. म्हणून संतांच्या प्रती असलेली भावना ही आपली नेहमीच चांगली असली पाहिजे, आपलं कार्य चांगलं असलं पाहिजे.